लढा उभारल्यानंतर Manoj Jarange Patil आता शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहेत असं चित्र दिसतंय. शेतकऱ्यांसाठीचा आपला पुढचा लढा असेल याची घोषणा मनोज जरांगेंनी केली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी ते मैदानामध्ये उतरतील, त्यासाठी Antarwali Sarati त शेतकरी आणि अभ्यासकांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करू असंही जरांगेंनी म्हटलंय.
दिवाळी पाडवा भाऊबीज झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना, अध्यक्षांना आपण अंतरवालीत बोलून घेऊ, चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लावू मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू. आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावंच लागणार आहेत सरकारची, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही ना. जसे 70 वर्षे गेले तसे अनेक पिढ्या आपल्या पुढच्या सुद्धा जाते आणि आता नाही जाऊ द्यायची. एकदा सगळ्यांनी ताकद लावायची, शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलनात उभा राहायचं.
आणि या बातमीसोबत बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक.